क्रिकेट वर्ल्ड कपच्या अंतिम सामन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हजेरी लावली. त्यावरून सोशल मीडियावर वेगवेगळे मीम्स व्हायरल झाले. दरम्यान राजस्थानमधील सभेत राहुल गांधी यांनी वर्ल्ड कपमधील भारताच्या पराभवावर भाष्य करताना पंतप्रधान नरेंद्र मोदींना लक्ष्य केलं. ते नक्की काय म्हणाले पाहूयात.
याद है? हाँ, क्या पनौती, पनौती, पनौती. वो अच्छा भला, अच्छा भला वहां पे, अच्छा भला हमारे लड़के वहां पे वर्ल्ड कप जीत जाते, वो वहां पे पनौती हरवा दिया. टीव्ही वाले ये नहीं कहेंगे, टीव्ही वाले ये नहीं कहेंगे, मगर जनता जानती है.
यावर बोलताना संजय राऊत राहुल गांधींची बाजू घेताना दिसले, तर नितेश राणे यांनी त्यांचा मात्र खरपूस शब्दात समाचार घेतला.
लेकिन अगर लोगों की भावना राहुल जी ने <laughs> रखी है तो उनका एक भाषण करने का अपना अंदाज है.
मग ज्या नॅशनल हेराल्डमधून वर्षानुवर्ष बाळासाहेबांवर टीका झाली त्या नॅशनल हेराल्डची बाजू घेताना या संजय राजाराम राऊतला लाज वाटत नाही, ह्याच्यात मला आश्चर्य.
संजय राऊत नक्की काय म्हणाले, त्यावर नितेश राणे यांनी कसं उत्तर दिलं पाहूयात.
बात ऐसी है कि एक ट्रेंड चल रहा है सोशल मीडिया पे, लेकिन हम हमेशा प्रधानमंत्री पद का सम्मान करते हैं. आप व्यक्ति के ऊपर टीका टिप्पणी कर सकते हो, लेकिन राष्ट्रपति है, प्रधानमंत्री है. लेकिन अगर लोगों की भावना राहुल जी ने <laughs> रखी है तो उनका एक भाषण करने का अपना अंदाज है, इतना मैं कहूँगा.
मोठं वक्तव्य करण्याची हिंमत केलेली आहे. आता एकोणीस नोव्हेंबर ही कोणाची जयंती? प्रियंका गांधीजींच्या प्रमाणे एकोणीस नोव्हेंबर ही इंदिरा गांधीजींची जयंती होती, म्हणून इंडियाने मॅच जिंकलीच पाहिजे होती. म्हणजे खरी पनवती कोण? गांधी कुटुंबाच्यामुळे जी साठ सत्तर वर्ष पनवती जे देशाला लागलेली ती पनवती दोन हजार चौदाला मोदीजींच्या नावाने दूर झालेली आहे. आणि मोदीजींनी देशाचा पालक कसा असतो, फादर ऑफ the nation कसा असतो, हे खऱ्या अर्थाने त्या निमित्ताने दाखवून दिलेलं आहे. फक्त स्टेडियममध्ये उपस्थितच राहिले नाही, पण नंतर ड्रेसिंग रूममध्ये जाऊन खेळाडूंचा मनोबल वाढवलं, त्यांना धीर दिला. ह्याला खऱ्या अर्थाने फादर ऑफ the nation म्हणतात, राष्ट्रपिता म्हणतात, नेता म्हणतात.
जो आपल्या देशाचा पण नाही, जो अर्धा इटालियन आहे, ज्याची नागरिकता कदाचित ब्रिटिशची असेल आणि जो मूळ आपल्या देशाचा नाही, त्या राहुल गांधींना देशप्रेम आणि भारतीयांवर प्रेम हे कधीच कळणार नाही.